Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे स्टेट बोर्ड प्रश्नसंच या व्हिडिओ सिरीजमधला भाग 2. इयत्ता चौथी ते 12वीच्या सर्व जुन्या व नवीन पुस्तकांमधील विषयांवर आधारित प्रश्न आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये उत्तरांसहित पाहणार आहोत, जे MPSC आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असे असणार आहेत. तरी सर्वांनी या व्हिडिओ सिरीजमधले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आणि त्याआधी ज्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, इयत्ता चौथी विषय भूगोल, टॉपिक आहे महाराष्ट्राचा भूगोल. या विषयाअंतर्गत आणि टॉपिक अंतर्गत आपण काही प्रश्न उत्तरांसहित पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, प्रति ताजमहल म्हणून कोणत्या स्मारकाला ओळखले जाते? आणि याचं उत्तर आहे बीबी का मकबरा. हे स्मारक औरंगजेबाच्या पत्नी दिलरस बानू बेगमसाठी बांधले गेले. हे ताजमहलच्या प्रतिकृतीसारखे दिसते. प्रश्न दुसरा आहे, वेरूळची लेणी आणि दौलताबादचा किल्ला कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. याचंच पहिलं नाव काय होतं? औरंगाबाद. वेरूळच्या लेण्या प्रसिद्ध कोरीव शिल्पांसाठी ओळखल्या जातात आणि दौलताबाद किल्ला भक्कम संरक्षणामुळे प्रसिद्ध आहे. प्रश्न तिसरा आहे, महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोठे आहे? आणि याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. ही संस्था जलसंधारण आणि भूमी व्यवस्थापनाच्या संशोधनावरती कार्य करते. चौथा प्रश्न आहे, भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शवणारे 0 माईल कोठे आहे? याचं उत्तर आहे नागपूर. ब्रिटिश काळात देशाच्या भौगोलिक मध्यबिंदूच्या चिन्हांकनासाठी हे स्थळ तयार करण्यात आले. पुढचा पाचवा प्रश्न आहे, राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण व भूमी उपयोजन मंडळ कोठे आहे? तर याचं उत्तर आहे नागपूर येथे. ही संस्था जमिनीच्या गुणवत्तेचा अभ्यास करून कृषी आणि भूमी व्यवस्थापनावर संशोधन करते. सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती ज्योतिर्लिंगे आहेत? तर याचं उत्तर आहे 5 ज्योतिर्लिंगे आहेत. महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगे भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृणेश्वर, परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ ही आहेत. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पर्जन्याचे वितरण कसे आहे? तर उत्तर आहे असमान आहे. कोकण आणि पश्चिम घाटात जास्त पाऊस पडतो, तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये कमी पाऊस पडतो. पुढचा प्रश्न आहे, सप्तशृंगी शिखराची उंची किती आहे? तर उत्तर आहे 1416 मीटर. हे नाशिक जिल्ह्यात आहे आणि येथे सप्तशृंगी देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे. नववा प्रश्न आहे, खंबाटकी घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर याचं उत्तर आहे पुणे आणि सातारा. हा घाट पुणे आणि कोल्हापूरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरती आहे. दहावा प्रश्न आहे, फेकरी औष्णिक उद्योग केंद्र विद्युत केंद्र कोठे आहे? तर याचं उत्तर आहे भुसावळ येथे. हे महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मिती कंपनीद्वारे चालवले जाते आणि कोळशावरती आधारित आहे.
पुढचा प्रश्न आहे, रेणुका माता शक्तिपीठ कोठे आहे? तर याचं उत्तर आहे माहूर येथे. हे देवीच्या प्रमुख शक्तिपीठांपैकी एक असून नांदेड जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताचे गीतकार कोण? उत्तर आहे राजा बडे. हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे गीत असून राज्याच्या सांस्कृतिक अभिमानाचे प्रतीक आहे. 13वा प्रश्न आहे, 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. यालाच आपण आधी औरंगाबाद असे होते, आत्ता त्याचं नामकरण छत्रपती संभाजीनगर असे झालेले आहे. येथील ऐतिहासिक किल्ल्यांमध्ये 52 दरवाजे असल्याने हे नाव पडले आहे. 14वा प्रश्न आहे, पानशेत धरण कोणत्या नदीवरती आहे? तर याचं उत्तर आहे आंबी नदी. हे पुणे जिल्ह्यात आहे आणि पुण्याच्या जलपुरवठ्यासाठी महत्त्वाचे आहे. जायकवाडी धरणाच्या जलाशयाला कोणते नाव आहे? याचं उत्तर आहे नाथसागर. हे धरण गोदावरी नदीवर असून मराठवाड्याच्या सिंचनासाठी उपयुक्त आहे. 16वा प्रश्न आहे, दरकेसा टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर याचं उत्तर आहे गोंदिया. या टेकड्या जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहेत आणि वन्यजीव क्षेत्राचा भाग आहेत. 17वा प्रश्न आहे, अस्तंबा शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं उत्तर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. हे सातपुडा पर्वतरांगांमध्ये स्थित असून पर्यटकांसाठी महत्त्वाचे ठिकाण आहे. 18वा प्रश्न आहे बघा, ब्रिटिश पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून कोणत्या किल्ल्याला ओळखत होते? तर याचं उत्तर आहे रायगड. हा किल्ला शिवाजी महाराजांची राजधानी म्हणून विकसित शिवाजी महाराजांनी राजधानी म्हणून विकसित केला होता आणि मजबूत संरक्षणामुळे तो अजून प्रसिद्ध आहे. 19वा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणती पर्वतरांग आहे? तर याचं उत्तर आहे सातपुडा पर्वतरांग. ही पर्वतरांग मध्य प्रदेशाच्या सीमेवर आहे आणि ती जैवविविधतेसाठी ओळखली जाते. 20वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर याचं उत्तर आहे कोयना जलविद्युत प्रकल्प. हा प्रकल्प सातारा जिल्ह्यात असून महाराष्ट्रातील महत्त्वाचा वीज निर्मिती प्रकल्प आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण 20 प्रश्नांची त्यांच्या उत्तरासहित माहिती घेतली आहे, जे प्रश्न आपण इयत्ता चौथीच्या महाराष्ट्राचा भूगोल या टॉपिकवरती आधारित असे हे प्रश्न होते. तर असेच प्रश्न आपणाला पुढील व्हिडिओमध्ये पाहिजे असतील तर त्यासाठी सर्वप्रथम आपला Study Max Marathi हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळत जातील. आणि व्हिडिओ जर हा आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you for watching this video.